तर इथे खाली ना असं ते तुम्हाला चौकोन दिसते, त्याच्यामध्ये असे शावर लावलेत, म्हणजे त्या कारंज्या अशा उडणार याच्यातून. सगळे जमायला सुरुवात झाले लहान पोरं. शावर चालू करून झाला वाटतं, शावर चालू करून झाला वाटतं त्या. तर हे बघा आता इथे दिसतायत कारंज्या चालू झाल्यात, ते बघा दिसतायत थोडंसं. आणि मयंक आणि सुरुवात इथे दिसतच नाही कुठे, सगळे चेहरे काही वेगळेच झाले सगळ्यांचे. शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर धुलिवंदनला सुरुवात झाली कलर लावायला. की पहिला कलर लावले यांनी मला. तर आज नाही सॉरी काल लावलेला कलर जाऊबाईंनी, आता सकाळी यांनी लावले. आणि देवपूजा वगैरे झाले माझी. उठायला उशीर झाला. मग बघितलं असेल तुम्ही काल किती वाजता, दोन वाजले झोपायला आम्हाला रात्री. पोरांचे फुगे वगैरे भरायचं काम रात्रीच चाललेलं, एवढे फुगे भरून ठेवलेत. आणि पिशव्यात होता आठ वाजता उठून खाली गेले, असे माकल्यात ओळखू पण येत नाही, चेहरे एवढे खराब झाले. तर आम्ही आता चाललोय आता खाली. छान पोळी पण खाल्लेली आहे आता सकाळीच. काय
पिंक कलर आहे,
पिंक कलर आहे ना का?
ते साईडच्या अंकलला पाहिजे.
कशाला पाहिजे त्यांना? कोणी माखवलं कोणी तुला?
मला स्वराने.
बस दोघीच खेळतात मग कोण आहे
नाही, ती जिनल आहे ना एक ती पोरगी जिनल. पहिले दे ना मला, दे ना कलर पिंक.
हे बघ मग माझ्या इथे चल बाहेर. हॅपी होली. हॅपी होली. तर मग तुम्हाला पण आम्ही कलर नाही आणलेला.
कलर मी एवढे आणले ते स्वरा घेऊन गेले सगळे.
हॅपी होली.
जेवण बिवण बनवून आले वाटतं.
मग हॅपी होली.
नाही का जेवण बनवायला असंच वाटतंय. ए चित्रांश मला दे ना.
ही बघ ही बघ इकडे बघ. ए इथे डोळ्याचं पूस.
ये फोटो काढू, ये फोटो काढू, हे घे, ये फोटो काढू.
तर आम्ही आता आलो वरती, भरपूर डान्स केला. किती दोन वाजेपर्यंत चालू होतं डी जे. आणि पाणी पण वरून ते काय बोलतात कारंजा ते चालू होते. अख्खे माखलेले बघा, अजून आहे थोडा कलर. मयांक तर अजून आला नाही वरती. तर केसांमध्ये पण भरपूर कलर टाकलेला त्यांनी खाली. आणि खूप नाचलो आम्ही खाली, कारण आमची पहिलीच होळी होती इथे, इथे राहायला आल्यापासून या सोसायटीमध्ये नवीन. आणि स्पृहाच्या पण भरपूर टाकलेला कलर. तर आम्ही आता जेवतो, खूप भूक लागले. मी तर पोळी खाल्लेली सकाळी, पण हे स्पृहाने आणि मयांकने तर काहीच नाही खाल्लेलं. चल मग दाखव कलर तुझ्या कुठे लागले.
इथं दिसत नसल आणि नाही.
बघ कसं आले टी शर्ट
इथं बघ रा, इथं बघ,
कोणी फाडली कोणी टी शर्ट तुझी?
मित्रावी सगळ्या
इथे दिसत नाही.
अशी कुठल्या प्रकारची होती हो?
सगळ्यांची सगळ्यांची एकदम खतरनाक होले.
टी शर्ट काढ, टी शर्ट काढ.
नाही माझी इच्छा.
बघू टी शर्टचा कसा कलर बनवले दाखव. अगं बाई गं. आहे आहे
अक्का पिंक कोण आले ना, टी शर्ट पण फाडली.
जा आंघोळ कर जा, भूक नाही लागली का? आहे आहे. तर झोप काढून उठलो आम्ही. हे बघा, ह्यो आता उठले, पक्का झोपलेला बिचारा, दमला ना तो जास्त जरा होळी खेळून. आणि आम्ही पण थोडा वेळ झोपलेलो आता. तर आता जेवण काय बनवायचं, लादी पुसले आधी उठल्यानंतर, एवढी माखून ठेवलेली लादी. काय रे पाहिला झोपाले अजून? स्पृहा मॅडम झोपली रागाने, कारण तिला खाऊ पाहिजे होतं. आणि दुकानं सगळे बंद आहेत खाली आज.
सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे. कुठे चाललो मम्मी आपण?
जरा सामान भरायचं आहे, दुकानं इथे बंद आहेत सगळी. तर आम्ही आता बघतो कुठे चालू भेटतात का दुकानं, ते जाऊन बघते जरा पटकन.
आता मला वैताग आले, मला यायचं नाही.
नको येऊ मग, एवढी झोप काढलीस तरी तुला अजून वैताग आले.
माझा हात पाय दुखतात.
हो ना, काम करून आला मोठा, जामच मोठा काम केलं बघ.
हम्म.
तर बघू आता सामान पण संपलंय थोडंफार घरातलं. तर आता इथे दुकानं बंद आहेत, बघतो ते तिथे भेटते काय चालू आहे का दुकान. आम्ही आता तिथेच चाललोय. चल पंखा बंद केला, लाईट बंद कर ना, एक चालू ठेवते ती बंद कर.
तू कर.
फायनली आम्ही आता निघालेलो आहोत. दहा वाजले आम्हाला इथेच सामान घेऊन. एवढी मोठी लिस्ट सामान ठेवतात आता गाडीमध्ये. आम्ही आता निघालोय सामान घेऊन. पप्पा गेले खाली? हो. केस पण कुठून आले?
मेहनती गर्ल.
गाइस, ये लड़की बहुत मेहनत कर रही है, एक सब्सक्राइब कर दो.
नहीं पता
थेट आता मी किचन मध्ये नेणार आहे.
ए सरक सरक.
मम्मी, ये लड़का भी बहुत मेहनत कर रहे, दोनों के लिए दो सब्सक्राइब होने चाहिए.
Yeah.
और वो डब्बा भी लेके आ जा, काम वाला,
ए तू नहीं आना था तो.
काम वाला देख लो आप,
तो डब्बा दे, मोबाईल आहे बघ तिथे, मोबाईल घे.
बहुत मेहनत कर रही है बेचारी के लिए एक सब्सक्राइब होना चाहिए. ये नहीं काम कर रहा, हट हट.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी, सामान घेऊन आलेलो आहोत. नशीब भेटलं आम्हाला, वाटलं <clears throat> बंद असेल दुकान.
कोणीच नव्हता.
लाईट्स वगैरे सगळे ऑफ ऑफ केलेलं, कोणीच नव्हतं, फक्त आम्हीच होतो तिथे. तर चला आम्ही आता जेवतो मस्तपैकी.
स्पृहाच्या आत्याने दिलेलं आहे मटण पाठवून दिले, चिकन सॉरी. तर स्पृहा मयांकच्या स्पृहा मयांकच्या आत्याने मटण पाठवून दिले, तर आम्ही आता ते खाणार आहोत.
स्पृहाच्या
आणि भाकरी आहे, भात आहे. तर आम्ही आता जेवतो. जर तुम्हाला आमचा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला, बाय, गुड नाईट.
कबाब.
हे खा स्वरा.
आणि आमच्या इकडे पाहुणे आलेले आहेत. ही सगळी मेन गेस्ट, चीफ गेस्ट
कोण चीफ गेस्ट आले?
हिरण्या.